नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी चीक म्हणजेच म्हैस व्याल्यानंतर किंवा गाईने ब आपल्या बछड्याला जन्म दिल्यानंतर जे दूध निघतं ते दुधाचं मी खरवस बनवणार आहे. आपल्या इकडे याला काय नाव आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे खरवस बघण्या बनवण्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, ह्यामध्ये मी ही अर्धी वाटी साखर घालते, हे अर्धी वाटी प्युअर म्हशीचं दूध घालते आणि हे वेलची पूड घालते. आता हे सगळं मला मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघ विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. ढवळत राहणार आहे. हे साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपण हे ढवळत राहणार आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे म्हणून मी आपणास शेअर करत आहे. हे हा चीक आत्ताच माझ्या गावाकडून आलेला आहे म्हणून मी म्हटलं आपल्याबरोबर ही रेसिपी आपण शेअर करूया. हे विरघळेपर्यंत आपण असं हलवत राहायचं. तोपर्यंत मी कढई गरम करण्यास ठेवलेले आहे. त्यामध्ये हे मी प्लेट घातलेले आहे. त्यामध्ये मी हे ह्याच्या पा एका भांड्यामध्ये भरून घालणार आहे. ही बघा सगळी साखर एकदम मस्तपैकी वितळलेली आहे. आणि ज्या पात्रामध्ये आपल्याला हे मिश्रण दूध घालायचं आहे त्याला मी थोडंसं तुपाचा माझा हात लावून घेते, म्हणजे आपल्याला काढण्यास एकदम इझी होईल. आता पाण्याला माझी छानपैकी उकळी आलेली आहे. आता मी हे मिश्रण हे तूप लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घेत आहे. आता याच्यावर मी माझं माझी छोटीशी प्लेट लावते, म्हणजे पाणी त्या वाफेचं जाणार नाही आणि ह्याला झाकण लावते. झालं आपलं दहा मिनिटात हे तयार होणार आहे. दहा मिनिटं झालेलं आहे. हे आपलं मस्तपैकी मस्तपैकी आपलं हे झालेलं असणार. आता मी उघडून बघते. हे बघा आपलं किती छान हे झालेलं आहे. हे बघा चाकूला लागत नाही, छान झालेलं आहे. आता हे मी थंड होण्यासाठी ठेवत आहे. आता हे गॅसवरून मी खाली उतरून घेतलेलं आहे. हे थंड होण्यासाठी दहा मिनिटासाठी मी ठेवलेलं होतं. आता ह्याची मी आपणास मस्तपैकी वडी पाडून दाखवते.
हे मी काढून घेतलंय, पण काढून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी थोडा वेळ लागतो. थंड झाल्यानंतर हे अशा वड्या पडतात. ह्या वड्या बघा किती छान झालेल्या आहेत आणि खायला पण एकदम मस्त आहे. तुम्ही हे नक्की एक वेळ करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. Thank you.